नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Bontewad, छत्रपती संभाजीनगर. आज एक नवीन कविता घेऊन आलो आहे. कवितेचे शीर्षक आहे गुरु. गुरु समाजाचे सदा भावी संकट हेरतो, गुरु समाजाचे सदा भावी संकट हेरतो, ज्ञानदान करताना सदा प्रकाश पेरतो, ज्ञानदान करताना सदा प्रकाश पेरतो, राब राबुनी सदैव प्रश्न सतत सोडवे, राब राबुनी सदैव प्रश्न सतत सोडवे. माझ्या कवितेत आज गातो गुरूंचे गोडवे, माझ्या कवितेत आज गातो गुरूंचे गोडवे. मित्रांनो, ही कविता आवडल्यास लाईक कमेंट करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.